Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
ज्या मतदारसंघातून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निवडणूक लढवली आणि ते पराभूत झाले, जिथून डॉक्टर श्रीकांत जिचकार पराभूत झाले, त्यानंतर केंद्रात मंत्री असलेले praful patel देखील पराभूत झाले, त्या bhandara gondia lok sabha मतदारसंघाकडं सर्वांचंच लक्ष लागून आहे. पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला इथं निवडणूक होते आणि सध्या इथं प्रचाराचा धुरळा सुरू आहे. तब्बल अठरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि भाजप, congress, वंचित, बहुजन समाज पार्टीसह अपक्ष आणि बंडखोरांमुळं ही निवडणूक रखरखत्या उन्हासारखीच सध्या खूप जबरदस्त तापली आहे. यावेळच्या लोकसभा निवडणुकीचं सर्वात खास वैशिष्ट्य असं आहे की पंचवीस वर्षानंतर इथं congress पक्षाचं पंजा हे चिन्ह ई व्ही एम मशीनवर दिसणार आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच आतापर्यंत निवडणूक लढवत आली होती, त्यामुळं काँग्रेसला इथं संधी मिळाली नव्हती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली आणि त्यानंतर praful patel अजित पवार गटासोबत आले. आता भाजपसोबत ते महायुतीमध्ये आहेत. युतीमध्ये असल्यामुळं भाजपचे विद्यमान खासदार sunil mendhe यांनाच इथून उमेदवारी मिळाली आहे आणि त्यामुळं त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून डॉक्टर prashant padole यांना मैदानामध्ये उतरवलं गेले. पडोळे आणि मेंढे हे जरी इथले प्रमुख उमेदवार मानले जात असले तरी वंचितचे संजय केवट आणि भाजपमधून बाहेर पडून बहुजन समाज पार्टीकडून मैदानात उतरलेले sanjay kumbhalkar आणि सोबतच अपक्ष असलेले सेवक वाघाये हे देखील या निवडणुकीमध्ये प्रभाव टाकत आहेत. आता इथल्या प्रचाराचा धुरळा अंतिम टप्प्यात आला असताना इथली परिस्थिती नेमकी काय आहे, बंडखोर उमेदवार नेमका कुणाचा गेम बिघडवणार, भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांसमोर आव्हानं नेमकी काय आहेत, हेच आपण पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये भाजपकडून sunil mendhe आणि काँग्रेसकडून prashant padole मैदानामध्ये असले तरी इथली खरी लढत आहे ती praful patel आणि nana patole यांच्यातलीच. प्रत्यक्ष ते दोघेही मैदानात नाही आहेत, मात्र असं असलं तरी पटोले आणि पटेल यांच्यातली रायव्हलरी हीच या मतदारसंघाची आताची खरी ओळख म्हणावी लागणार आहे. तब्बल पंचवीस वर्षांनी इथं काँग्रेसचा उमेदवार मैदानामध्ये आहे. पंचवीस वर्षापूर्वी डॉक्टर श्रीकांत जिचकार हे काँग्रेसचे या मतदारसंघातील शेवटचे उमेदवार ठरले होते. जिचकार यांना भाजपच्या चुन्नीलाल ठाकूर यांनी पराभूत केलं होतं. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे praful patel यांचा भाजपच्या शिशुपाल पटेल यांनी तीन हजारच्या जवळपास मतांनी पराभव केला.
त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये प्रफुल्ल पटेलांनी याचा बदला घेतला आणि शिशुपाल पटलेंचा पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेसनं इथं पहिल्यांदाच विजय मिळवला होता. दोन हजार चौदाला भाजपच्या तिकिटावर नाना पटोलेंनी निवडणूक लढवली आणि प्रफुल्ल पटेलांचा पुन्हा पराभव केला. पटोलेंनी ही निवडणूक लढली आणि जिंकली, मात्र त्यांनी काही काळातच भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि मग दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं मधुकर कुकडेंच्या रूपानं हा मतदारसंघ परत मिळवला. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं sunil mendhenना उमेदवारी दिली आणि त्यांनी राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांचा पराभव केला. आता पुन्हा मेंढे मैदानात आहेत आणि त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेलांची ताकद आहे. असं असलं तरी बंडखोरांची आव्हानंही त्यांच्यासोबत आहेत. जसं की सुरुवातीला सांगितलं की अठरा उमेदवार यावेळी bhandara gondia lok sabha मतदारसंघाच्या या मैदानामध्ये आहेत आणि यामध्ये बसपाचे जे उमेदवार आहेत sanjay kumbhalkar यांचा इथं प्रामुख्यानं उल्लेख करावा लागेल, कारण कुंभलकर आधी भाजपमध्ये होते. मधल्या काळात त्यांना तिथं नगराध्यक्षपदाची संधी आली होती, मात्र पक्षातील अंतर्गत राजकारणामुळे ही संधी हुकली आणि त्यानंतर लोकसभेला त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटत असतानाच पुन्हा मेंढेला इथनं लॉटरी लागली आणि कुंभलकर नाराज झाले आणि त्यांनी शेवटी बहुजन समाज पार्टीचा आधार घेतला आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये उडी घेतली. तेली समाज ही इथली वोट बँक समजली जाते भाजपची, त्यामुळं तेली आणि भाजपच्या मतांमध्ये थोडं तरी विभाजन होऊ शकतं हे कुंभलकरांच्या उमेदवारीनंतर चर्चेत आले आणि याचा फटका sunil mendhenना बसू शकतो. दुसरीकडं काँग्रेसचे जे माजी आमदार आहेत सेवक वाघाये हे सुद्धा अपक्ष म्हणून मैदानामध्ये आहेत, त्यांच्यामुळं काँग्रेसच्या पडोळेंना इथं फटका बसू शकतो अशी चर्चा आहे. इथं माजी आमदार चरण वाघमारे यांचा फॅक्टरसुद्धा महत्त्वाचा आहे. भाजप आणि congress या दोन्ही पक्षांकडून चरण वाघमारे यांची अवहेलना केली गेल्याचं बोललं जात होतं. असं असलं तरी वाघमारेंचा प्रभाव पाहता भाजप आणि काँग्रेसनं पुन्हा चरण वाघमारेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. नाना पटोलेंनी वाघमारेंच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि झालं गेलं विसरून आमच्या पाठीशी उभे राहा अशी गळ त्यांना घातली आणि अखेर वाघमारेंनी काँग्रेसच्या उमेदवाराला आपला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळं चरण वाघमारेंची ताकद आता काँग्रेससाठी जमेची बाजू मानली जाते. भाजप उमेदवार sunil mendhenसाठी इथं नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ, जे पी नड्डा, प्रफुल्ल पटेलांच्या सभा इथं झाल्यात. मेंढेंना मत म्हणजे मोदींना मत असं आवाहन करत त्यांचा जोरात प्रचार सुरू आहे. शिवाय परिणय फुकेंची नाराजीसुद्धा दूर झाली आणि ते आपली नाराजी दूर सारून आता प्रचाराला लागलेत. इकडं नाना पटोलेंची प्रतिष्ठा नव्या उमेदवारासाठी आता पणाला लागली. पंचवीस वर्षानंतर पंजाच्या उमेदवारासाठी ते जीवाचं रान करतायत. हा मतदारसंघ सहा विधानसभा मतदारसंघामध्ये विभागला गेलाय. यामधले तीन विधानसभा मतदारसंघ हे भंडारा जिल्ह्यात आहेत तर तीन गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. भंडारा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर, जे सध्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत आहेत.
तर इकडं गोंदिया विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अपक्ष आमदार आहेत विनोद अग्रवाल, ते सध्या भाजपसोबत आहेत. तुमसर विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत राजू कारेमोरे आणि ते प्रफुल्ल पटेलांसोबत आहेत. इकडं अर्जुनी मोरगाव हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचाच आमदार आहे मनोहर चंद्रिकापुरे हे तिथून आमदार आहेत आणि ते सुद्धा प्रफुल्ल पटेलांसोबत आहेत. तिरोड्याचे आमदार विजय रहांगडाले हे भाजपचे आमदार आहेत आणि फक्त साकोली हा एकमेव मतदारसंघ असा आहे जो काँग्रेसकडे आहे आणि तिथून विद्यमान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole हे आमदार आहेत. भंडारा गोंदियामध्ये वंचित आणि बसपाचा फॅक्टरसुद्धा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. बसपाचे उमेदवार असलेले sanjay kumbhalkar आणि वंचितचे उमेदवार असलेले संजय केवट यांच्या मतविभाजनाचा फटका कुणाला बसतोय हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये वंचितच्या उमेदवारानं तब्बल पंचेचाळीस हजारच्या वर मतं घेतली होती, तर बसपाच्या उमेदवारानं सुद्धा इथून बावन्न हजाराच्या जवळपास मतं घेतली होती. रखरखत्या उन्हासोबतच आता bhandara gondia lok sabha मतदारसंघामध्ये प्रचार शिगेला पोहोचलाय. अशा वेळी या लढतीत भाजपचे विद्यमान खासदार असलेले sunil mendhe पुन्हा हा मतदारसंघ राखणार की दीर्घकाळानंतर काँग्रेसचा खासदार भंडारा गोंदियातून दिल्लीला जाणार याचं उत्तर निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.